मित्रो नमस्कार. आम्ही या शाळेत येण्यापूर्वी गेटमधून आत आलो हळूहळू, तर या स्टँडकडे माझं लक्ष गेलं मित्रांनो. आणि जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये सुरुवातीलाच हा स्टँड बघून माझं मन भारावून गेलं अक्षरशः. कारण कुठलाही मुलगा येणार, पटकन असं पुस्तक घेणार, वाचणार, त्यातून तो वक्तृत्व स्पर्धा शिकणार किंवा त्याला महापुरुषांचं चरित्र करणार. आता हे बघा, उठा राष्ट्रवीर हो, हे किती सुंदर पुस्तक आहे. त्यानंतर डॉक्टर आंबेडकर पूर्व समाज सुधारक लिहिलेलं आहे. माझ्या हातात पुस्तक आहे विद्यार्थ्यांनो जागृत व्हा, आणि हे पुस्तक इन्कलाब जिंदाबाद स्वाती शिंदे. ओ म्हणजे हे तुमचंच पुस्तक आहे मॅम.
हो.
म्हणजे बघा हे यांचं पुस्तक आहे. म्हणजे आता मला एक गोष्ट लक्षात आली की एखाद्या प्राथमिक शाळेला एखादी ॲक्टिव्ह शिक्षिका आणि लेखिका लाभणं हे पण एक मुलांच्या दृष्टीने सौभाग्याचं आहे. कारण जिल्हा परिषद शाळेमध्ये पण असे शिक्षक भेटणं खरंच कौतुकास्पद आहे मित्रांनो. आज आम्ही त्यांच्या शाळेत आल्यानंतर इथं जेंडर इक्वॅलिटीबद्दल ते म्हणजे मुला मुलींना एकत्र खो खो खेळायला लावणं, मॅमला तुम्ही खूप जणांनी बघितलं पण असेल, त्यांच्या इंस्टाग्रामवरती फेसबुकवरती व्हिडिओसुद्धा असतात, यूट्यूबला असतात मित्रांनो. हे कौतुकास्पद आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये राहून इतके ॲक्टिव्हली काम करणं हे मित्रांनो खूप टफ असतं, कारण ग्रामीण मानसिकता असते, गावगाड्यातल्या आईवडिलांची पा मानसिकता असते, या सगळ्या गोष्टींना फेस करावं लागतं. आता मॅमसोबत आपण चर्चा करूया जरा, कसं शिक्षण असतं इथलं, कसं शिकवतात, वेगवेगळे प्रयोग. मॅम नमस्कार, तुमच्या शाळेचं एकदा नाव सांगा.
नमस्कार. जिल्हा परिषद केंद्र शाळा मंगरूळ.
केंद्र शाळा मंगळूर. ओके. हे सुचण्याच्या पाठीमागचा कन्सेप्ट काय होता?
आता हे जे सुचलं तर मुलं वाचत नाहीत.
हां हां हां
एकतर तळ हातावरती आपल्या मोबाईल आला, त्यामुळे मोबाईल घरात घरात टी व्ही आहेत आणि जाणीवपूर्वक मुलांनी पुस्तक हातात घेतलं पाहिजे आणि वाचलं पाहिजे.
हो हो, होय.
म्हणजे एकदा हे स्टँड लावलं गेलं, ह्याच्यावरती आत्ता जे दिसतंय तो तुम्हाला इतिहास कक्ष दिसतोय.
हम्म हम्म हम्म
आज आज लावला गेलाय इतिहास कक्ष.
हा, हे इतिहास. होय होय होय.
हा उद्या जर तुम्ही बघा बघाल तर इथं असेल विज्ञान कक्ष, मग तिथं विज्ञानाची पुस्तकं आम्ही परत लावू.
हम्म हम्म हम्म
तर दरवेळी वेगळे वेगळे कक्ष, वेगळे वेगळे कक्ष आम्ही या ठिकाणी लावत असतो.
हम्म हम्म तुम्ही विषय हां
आता हे जे पुस्तक हातात घेतलं होतं की इन्कलाब जिंदाबाद, हे पंचवीस वर्ष मी जे प्राथमिक शाळेत काम केलं किंवा मुलांसाठी ज्या कथा लिहिल्या पहिली ते चौथी आणि पाचवी ते सातवीच्या गटासाठी, जे माझी मुलं जिल्ह्यात पहिली येत गेली, हा म्हणजे केंद्रात, पुणा तालुक्यात, नंतर जिल्ह्यामध्ये जी मुलं कथाकथनात आलेली आहेत, तर या पहिल्या क्रमांकाच्या सगळ्या कथा या पुस्तकामध्ये आहेत.
हम्म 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 वक्तृत्वमध्ये, विभागामध्ये, ओके.
आणि हे पुस्तक मी त्याच मुलांना अर्पण केलेलं आहे आणि माझ्या शिक्षणाधिकारी वर्गाला पण अर्पण केलेलं आहे की ज्या शिक्षणाधिकाऱ्यांनी मुलांना प्रोत्साहन दिलं त्या सगळ्या शिक्षणाधिकाऱ्यांची पण मी यामध्ये नावं घेतली, ज्यांनी मला प्रोत्साहन दिलं, माझ्या मुलांना प्रोत्साहन दिलं.
हो. हम्म हम्म वा.
पर्यायानं यातून चांगला लेखक घडेल. अगोदर वाचक असेल, वाचकाचा चांगला बोलणारा वक्ता होऊ शकेल, कथाकथनकार होऊ शकेल, एखादा कवी होईल यातून.
वक्तृत्व. तुम्ही शाळेत पण खूप वेगवेगळे प्रयोग करता, जसं की खो खोच्या बाबतीमध्ये आहे, मुला मुलींचा ग्रुप एकत्र करणं, सुरपेटी आहे, ढोलकी आहे, तबला आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये हे टॅलेंट तुम्ही उभं करताय, कसं काय आहे म्हणजे?
खरं तर जिल्हा परिषदेच्या शाळेतून खूप चांगली गुणवत्ता बघायला मिळते आणि खूप चांगलं टॅलेंट खरं तर हे खेड्यात आहे,
हम्म. हा,
खेड्यात आहे. आणि बुद्धी आहे ना, बुद्धी झोपडीत आहे,
बुद्धी झोपडीत आहे.
झोपडीत आहे.
हा हा.
म्हणजे जिथं अभाव आहे की नाही तिथं मेंदूचा प्रभाव जास्त असतो.
हम्म हम्म. हा, हे घोषवाक्य आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. हा.
आणि जिथे खूप उपदेश आहेत, जिथे पालक खूप काही सारखं सारखं सांगतायत ना, तिथं ते अपचन असतं, मग डोस जास्त होतात,
हम्म. हा हा.
डोस जास्त होतात. आणि इथं एखादा मुलगा आला की तो गेटमधून येतानाच माझी नजर अशी कॅप्चर करत असते त्याला की ह्याच्यात काय आहे, त्याच्यात हा त्याचं चालणं, बोलणं, वागणं, त्याचे डोळे किंवा तो आपल्याशी जे बोलतो, कनेक्टिव्हिटी हा जो प्रकार असतो तर तो जरा मुलांशी माझा जास्त आहे.
हम्म. काय टॅलेंट आहे. हा हा. हा.
मग एखाद्या मुलीला बघितली की हा ही शंभर टक्के उद्याची चांगली खेळाडू आहे. आता मगाशी आपण बोललो तर त्या दोघी पण राष्ट्रीय खेळाडू आहेत खो खोच्या.
जिल्हा परिषद शाळेमध्ये दोन मुली राष्ट्रीय खेळाडू आहेत.
हा माझ्या शाळेत आहेत, इथं मंगरूळमध्ये आहेत.
कौतुकास्पद आहे. हा हा हा.
आणि याच शाळेतल्या मुली गायन, वक्तृत्व, कथाकथन, लोकनृत्य, नाटकं म्हणजे एकांकिका, इथं आमच्याकडं गॅदरिंग सुद्धा इतकं भारी होतं ना, म्हणजे ते लावणी शोला सुद्धा फिकं पाडेल, एवढं सुंदर होतं.
हम्म. वा वा. मॅम मॅम तुम्ही मगाशी तुमच्या जिल्हा परिषदेच्या बद्दल कौतुक करत होता, म्हणजे मुलांचं साहित्य संमेलन भरवता तुम्ही, शिक्षकांचं असतं किंवा वेगळे अजून काही प्रयोग आहेत, ते जरा प्रेक्षकांना सांगा.
हो हो. आमची जी जिल्हा परिषद आहे, सांगली जिल्हा परिषदेच्या वतीनं शिक्षकांचं साहित्य संमेलन घेतलं जातं.
हा. हम्म.
प्राथमिक शिक्षकांचं साहित्य संमेलन होतं आणि विद्यार्थी साहित्य संमेलन घेतलं जातं.
हम्म. म्हणजे विद्यार्थी कविता, सूत्रसंचालन, अध्यक्ष, साहित्य संमेलनाचे विद्यार्थी अध्यक्ष असतात.
हा, सब कुछ
हा, मुलाखत घेतात.
मुलाखत घेतात आमचे विद्यार्थी, एकमेकांची मुलाखत घेतात, सूत्रसंचालन तेच करतात, कवी संमेलनाचे अध्यक्ष असतात, चर्चासत्राचा अध्यक्षपद भूषवितात.
हा. हा. हम्म. बापरे.
एखादा जो पाठ आहे त्या पाठाचं मुलं नाट्यीकरण उत्तम पद्धतीनं करतात.
हा.
म्हणजे जिल्हा परिषदेची मुलं हे उत्कृष्ट साहित्य संमेलन करत असतात.
वा वा. हम्म. हँडल करतात.
हो, हँडल पण करत असतात, ते संयोजक पण असतात. म्हणजे मी स्वतः अक्षरयात्रेची पंचवीस साहित्य संमेलनं घेतली.
ओ
पण मला आनंद जास्त या गोष्टीचा आहे की मी शिक्षक म्हणून साहित्य संमेलन जे घेते त्यापेक्षा माझी मुलं जेव्हा जिल्हा परिषदेच्या साहित्य संमेलनामध्ये कविता वाचत होती, सूत्रसंचालन करत होती किंवा चर्चासत्रांमध्ये सामील होत होती, तर शिक्षक म्हणून सगळ्यात मोठा आनंद हा मुलं निर्माण करण्यात असतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं. हो.
म्हणजे तुम्ही स्वतः कोण आहात, तुम्ही काय आहात, त्यापेक्षा तुम्ही जो पेशा निवडलाय त्या पेशात तुम्ही बोटाने दाखवाल असे किती मुलं आहेत.
हं, हं.
मला या गोष्टीचा आनंद आहे की गेल्या पंचवीस वर्षांमध्ये मी मगाशी दाखवलं की ज्या मुलांचे पहिले क्रमांक आले तर त्या पहिल्या क्रमांकाच्या कथांचं मी एक पुस्तक केलं.
हो. म्हणजे मला तुम्ही एक म्हणाला काहीतरी एक धडा असं काहीतरी जिल्हा परिषद उपक्रम आहे.
हो, माझ्या जिल्हा परिषदेमध्ये सध्याच्या ज्या सीईओ मॅडम आहेत तृप्ती धोडमिशे, तर या खरं तर त्या स्वतःच खूप चांगल्या कलाकार आहेत.
काय आहे ते? हां. हं. ओके.
माझे जे सध्याचे शिक्षण अधिकारी आहेत त्या मोहनराव गायकवाड साहेब, तर ही दोन माणसं आम्हाला खूप खूपच चांगली मिळालेली आहेत. माझ्या गावचा धडा नावाचा एक प्रोजेक्ट माझी जिल्हा परिषद सध्या राबवते आहे.
ओके.
यामध्ये आमच्या शाळा शाळांमध्ये जे शिक्षक आहेत ते शिक्षक स्वतः धडे लिहित आहेत.
हं. ओके.
त्यांना आम्ही जी लेखक मंडळी आहे जिल्ह्यातली ते सगळेजण त्यांना गाईड करतो आहोत.
हां, हां.
तर यांनी लिहिलेला गावातला जो धडा आहे त्याचा आम्ही पुस्तक बनवतोय सध्या.
ओह!
त्या प्रोजेक्टला मान्यता मिळालेली आहे.
ऐका मित्रांनो, जिल्हा परिषदेचे शिक्षक हे एक गावधडा राबवतात आणि त्यात स्वतः लिखाण करतात.
हो, खूप सुंदर येतो.
मग मुलांचा रिस्पॉन्स त्याच्यामध्ये? हां.
त्याचा आम्ही तुलनात्मक अभ्यास केला आहे, त्याचे तुलनात्मक तक्ते बनवलेले आहेत.
ओके.
तर मी स्वतः पीएच डी आहे, आमच्याबरोबर विस्ताराधिकारी मॅडम ज्या आहेत सध्या तर त्यासुद्धा पीएच डी आहेत. आम्ही जेव्हा एकमेकींशी बोलतो किंवा माझे जे इतर साहित्यिक मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, तर ते आम्ही एकमेकांशी बोलताना तुम्हाला खालून काय लिहिलं गेलं पाहिजे, तर इतिहासाचा धडा पाहिजे, भूगोलाचा धडा पाहिजे, कविता पाहिजे, मराठीचा एखादा धडा पाहिजे.
हो.
तर हे लिहिणारे जे शाळा शाळांमधले शिक्षक आहेत, आता मी जर माझ्या मंगरूळचा धडा लिहिला तर मंगरूळचा धडा वाचताना त्याची प्रश्नोत्तर लिहिताना माझ्या मुलांना जास्त आनंद मिळणार.
नाही, उत्तर सहज तयार होतं ना त्याच्या मनामध्ये, माझंच गाव आहे असं असतं.
हम्म.
हा व्हिडिओ महाराष्ट्रातले अनेक शिक्षक, पालक, विद्यार्थी सर्वजण पाहतात आहे. त्या सगळ्यांना सल्ला, विनंती असं काय करू इच्छित आहे?
हा, सल्ला नकोच, आपण त्यांना विनंती करू शकतो.
हं.
खरं तर शिक्षक आणि की नाही, शिक्षक हे पेशा इतका सुंदर पेशा दुनियेच्या पाठीवर दुसरा कुठलाच नाही.
हं. वाह!
इथं जे मिळतं ना ते आत्मिक समाधान आहे.
हं.
म्हणजे त्या समाधानाची तोड दुसऱ्या कुठल्याच आनंदाला नाही.
हं.
तुम्ही आयुष्यात पैसा किती मिळवला, तुम्ही बाकीचं काय मिळवलं, त्यापेक्षा तुम्ही माणसं किती पेरली, ही आमची उगवाई आहे.
वाह!
हे जे तुम्ही आज आज बघता, म्हणजे ते वाक्य खूप खूप खरं आहे की देशाचं भवितव्य हे शाळांच्या वर्ग खोल्यातून घडत असतं, ते इथं घडतं आहे.
कारण देशाचं भविष्य आहे. हो. हं, हं. ग्रेट.
शिक्षकांसाठी माझी फक्त एकच तळमळीची विनंती राहील की आपल्याला शाळेचं घर करता आलं पाहिजे आणि घराची शाळा करता आली पाहिजे.
हां. हो, हो.
म्हणजे जर प्रत्येक वेळेला आपण मुलांना असं दबावाखाली ठेवलं किंवा हे करू नको, ते करू नकोस, इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, ते करू नको, त्यापेक्षा इकडे का आला होतास, काय करायचं होतं, तुम्ही त्यांचे मित्र बनला ना तर त्यांना पुढे जायला, प्रोग्रेस करायला खूप चांगल्या संधी आहेत.
सहकार.
समोर आलेल्या प्रत्येक मुलासाठी तुम्हाला काय करता येईल, त्या गावासाठी काय करता येईल, त्या मातीसाठी काय करता येईल, तेवढा जरी विचार केला आणि तळमळ पाहिजे.
देशातलं, जगातलं जे रिअल टॅलेंट आहे, अस्सल टॅलेंट, ते गावरान भागात आहे, दगडगोट्यात आहे, जिल्हा परिषदेच्या शाळेत आहे.
हम्म,
खरं तर खूप चकाचक सूट बूट टाय वगैरे, केस नीटनेटकी, गुटगुटीत मुलं बघून तुम्हाला फोटो भारी काढावा वाटेल, पण जे अस्सल देशाच्या जी डी पीत भर टाकणार आहे, देशाचं भविष्य, राष्ट्राचं भविष्य उज्ज्वल करू पाहतात ते, ते सगळे प्रशासकीय अधिकारी, सगळे राजकीय नेते, सगळे उद्योगपती हे गावात आलेत. त्याबद्दल तुमचं काय मत आहे हो? कारण तुम्ही जिल्हा परिषदेच्या शिक्षिका आहात.
बरोबर आहे. जिल्हा परिषदच्या शाळेंमधनं घडणारी जी पिढी आहे ना, जी मुलं आहेत की नाही, ती मातीतली आहेत, ती मातीत पाय रोवतात आणि आभाळाशी स्पर्धा करतात.
हा हा. हम्म. ग्रेट.
डायरेक्ट आभाळातून जरी सरी उतरल्या तर शेवटी त्यांचं नातं मातीशीच असतं.
हम्म.
पण मातीतनं जे उगवलंय ना ते जरा त्याला उशीर, म्हणजे थोडंसं लेट, हळुवारपणा, ते वेळ घेतं, पण जे काही असतं ना ते प्रचंड पॉझिटिव्ह आणि ऊर्जादायी असतं, अस्सल असतं, अस्सल असतं.
हम्म. अस्सल. तुम्ही मगाशी म्हणाल की बुद्धी झोपडीत असते, आणि ते एकदा सांगा.
हो. ते कसं होतं माहिती का की बऱ्याचदा असे फक्त बंगले आहेत, पैसा आहे आपल्याकडे, सगळं चकाचक आहे आणि आपली मुलं अशी घडली पाहिजेत वगैरे असं वाटतं आणि आपण एक्स्ट्रा देतो मुलांना, म्हटलं तसं अपचन होतं मग त्याचं.
हो. हा. हो. हा.
पण खरी जी बुद्धी आहे, जो कस आहे, जे टॅलेंट आहे ना, ते झोपडीत आहे, गरिबीत, दारिद्र्यामध्ये, हा, आणि अभावामध्ये मेंदू प्रभावी होतोय,
हा. हा. हम्म. वेदनेत. हे वाक्य घोषवाक्य लक्षात घ्या.
प्रगल्भ होतोय. म्हणजे जिथं अभाव आहे ना तिथे प्रभाव आहे.
हा. हा. स्वभाव आहे.
त्यामुळं असं घोकमपट्टी मारा, हे झालंच पाहिजे, ते झालंच पाहिजे.
हा.
आणखीन एक आहे, तुम्ही जेव्हा कोणतीही कृती इतरांना दाखवण्यासाठी करता की नाही तेव्हा तुम्ही फेल होता, सपशेल सपशेल फेल होता.
हा. हा. दिखावा असतो. हा.
पण जेव्हा एखादी गोष्ट तुम्हाला करायची असते, म्हणजे मला हे करायचंच आहे, मला या गोष्टीसाठी जगायचं आहे, माझं पॅशन हे आहे, मला हे असं लाईफ आणि नाही मला या पेशामध्ये असं गाडून घ्यायचंय बाबा, मी गाडून घेतलं ना तर मला माहिती आहे यातून हजारो पोरं उगवणार आहेत.
हा. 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 हो.
म्हणजे एका शिक्षकाने जर स्वतःला गाडून घेतलं तर तो जिथं जाईल ना तिथं खूप चांगली मुलं उगवणार आहेत.
हं.
त्यामुळे उद्याची पिढी जर चांगली व्हावी असं वाटत असेल, कळकळ वाढली पाहिजे. त्याला जमतंय ना, मला का नाही जमत?
हं, हं. हे महत्वाचं आहे. हां.
त्याला जमतंय, मग तुला का जमत नाही?
खरी गोष्ट आहे.
त्यामुळं चांगल्या गोष्टींचा आदर्श घ्या, वाईटाकडे दुर्लक्ष करा.
हं.
ईर्षा नको, इसाळ नको, हेवे दावे नको. मी ज्या गावांमध्ये काम केलं त्या गावांचे मी खास आभार मानीन. खरं तर मी नेलकरंजीला काम केलं, कारव्याला काम केलं, आता मंगरुळीला करते. तर नेलकरंजीमध्ये सुद्धा सोन्या चांदीचा खजिना असणारं गाव, गलाई व्यवसाय व्यावसायिकांचं गाव, पण भाषणं केल्यानंतर माझ्या पोरींना दहा हजारांपेक्षा जास्त बक्षिसं मिळाली होती गावात.
गावात. वाह!
मुली बोलतायत तिथं.
वाह!
मी जिथं कारव्यात काम करत होते तिथं मी लिंग समभाव मुलांमध्ये पेरला. सुरुवातीला विरोध होतो, तुम्ही एखादं पाऊल उचलता तर तिथं विरोध होतो.
हो, प्रत्येक ठिकाणी असतो.
काही गावांचा बुद्धांकन, काही गावाची मुलं इतकी सुंदर असतात, तर ते उदाहरण म्हणून मला कारवे म्हणजे तिथल्या मुलांवरचं जे माझं प्रेम आहे ते कधीच आटणार नाही. नेलकरंजीवरचं आटणार नाही, मंगरुळीवरचं आटणार नाही. कारण माझं गाव हे फक्त जरंडी, बाणूरगड किंवा विटा असं मर्यादित नाही राहिलं. मी या तिन्ही गावांमध्ये पण अशी जास्त अडकली आहे, गुंता आहे माझा. हे गाव तरी आध्यात्मिक आहे माझं आत्ताचं मंगरुळ. इथं तीन व्याख्यानमाला आपल्याला चालू करता आल्या. एक वाचनालय चालू झालं, इथलं खो खोचं ग्राउंड चालू झालं.
तुम्ही नाही, खरंच हे खूप कौतुकास्पद आहे. वाचनालय सुरू करणं, त्याच्यानंतर इथं व्याख्यानमाला सुरू करणं आणि महत्त्वाचं म्हणजे जेंडर इक्वॅलिटी आणि समाजाची उत्कृष्ट समज असणारे शिक्षक जिल्हा परिषदेच्या शाळेत असणं हे त्या मुलांचं खरंच मोठं मित्रांनो भाग्य आहे. मॅम, तुम्ही खरंच अनेक विद्यार्थ्यांसाठी आदर्श आहात. तुमच्यासारखे शिक्षक प्रत्येक जिल्हा परिषदेला लाभो, देशाचं, राज्याचं, प्रत्येक घराचं उज्ज्वल भविष्य घडो यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तशी ईश्वराकडे प्रार्थनाही. तुम्ही वेळ दिलात या मुलाखतीसाठी आणि त्याचं खूप आभार तर आहेच, पण दुस
खरं तर एवढ्या लांबून इथंपर्यंत तुम्ही म्हणजे दिल्ली ते मंगरुळ तेवढा सोपा प्रवास नाहीये. तर एवढा प्रवास करून की एक शिक्षिका तिच्या शाळेमध्ये काय करते आहे, शिक्षकांबद्दल मीडियाला इतकं प्रेम वाटणं आणि मीडियानं आम्हा शिक्षकांवर, या माझ्या शाळेतल्या छोट्या लेकरांवर जे प्रेम केलं ना, त्याबद्दल या शाळेची मुख्याध्यापिका म्हणून, या केंद्राची केंद्र मुख्याध्यापिका म्हणून, या माझ्या ग्रामस्थांच्या वतीनं, माझ्या शाळेच्या वतीनं आणि वैयक्तिक मी तुमचे मनापासून आभार मानते.
thank you, thank you, thank you.
धन्यवाद.
मॅडमचे इतर व्हिडिओ आहेत ते नक्की बघा, इन्स्टाच्या बायोमध्ये लिंक देतो. Thank you.